अमेरिकेनं भारतावर लावलेला टॅरिफ. अमेरिकेनं दोन हजार पंचवीसमध्ये भारतावर एक ऑगस्टपासून पंचवीस टक्के टॅरिफ लावलेला आहे. म्हणजेच हा टॅरिफ एक ऑगस्टपासून लागू होईल. हे टॅरिफ भारताच्या रशियासोबतच्या व्यापारावर, विशेषतः तेल आणि शस्त्र खरेदीवर आधारित आहे. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हे दंड म्हणून घोषित केलं आहे, कारण भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणामध्ये तेल घेतो, जे भारताच्या गरजेच्या चाळीस टक्के आहे. आणि शस्त्र खरेदी देखील भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणामध्ये करतो, कारण Russia आणि युक्रेन युद्ध सुरू आहे. Russia युक्रेन युद्धाला अप्रत्यक्षपणे मदत होत असल्याचं अमेरिकेचं मत आहे. म्हणजेच भारत रशियाकडून तेल खरेदी करतो, त्यामुळं ही Russia युक्रेन युद्धाला एक प्रकारची मदत आहे असं अमेरिकेचं मत आहे. या टॅरिफचा भारतावर नेमके काय परिणाम होतील? तर अमेरिकेतील निर्यातीवर म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सत्याऐंशी अब्ज डॉलर्सचा परिणाम करेल, ज्यात फार्मास्युटिकल इंडस्ट्री आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि पेट्रोलियम उत्पादनं सामील आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये निर्यात ही तीस टक्क्याने कमी होऊ शकते, म्हणजेच काय तर साठ अब्ज डॉलरपर्यंत ती होऊ शकते. अमेरिकेनं सँक्शनिंग Russia ॲक्ट ऑफ दोन हजार पंचवीस हे विधेयक मांडलं, ज्यात रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या देशांवर पाचशे टक्क्यांपर्यंत टॅरिफ लावण्याचा प्रस्ताव आहे. भारताने हे संबंध राष्ट्रीय हित आणि जागतिक ऊर्जा स्थिरता यावर आधारित असल्याचं सांगितलं आहे. या सगळ्यावर भारताची प्रतिक्रिया नेमकी काय आलेली आहे? रशियासोबतचे भारताचे संबंध म्हणजे परिशिक्षित म्हटले असून ऊर्जा आणि संरक्षण खरेदी सुरू ठेवलेली आहे. टॅरिफ दबावतंत्र म्हणून पा टॅरिफला एक दबावतंत्र म्हणून पाहिलं जात आहे, परंतु भारताने नवीन बाजारपेठा शोधण्यास सुद्धा तयारी दर्शवलेली आहे. हे संबंध भारताच्या स्वायत्तता धोरणाचे एक उदाहरण आहे, ज्यात अमेरिकेच्या दबावानंतरही रशियासोबतचे सहकार्य भारताने कायम ठेवलेले आहे. भारत आणि Russia यांच्यातील व्यापारी संबंध अतिशय मजबूत आहेत. दोन हजार चोवीस ते पंचवीस आर्थिक वर्षामध्ये द्विपक्षीय व्यापाराने अडुसष्ट पॉईंट सात अब्ज अमेरिकी डॉलर्सची विक्रमी पातळी गाठली होती, जी पूर्वीच्या वर्षी दहा पॉईंट एक अब्ज डॉलर्सच्या तुलनेमध्ये जवळपास पाच पॉईंट आठ पट जास्त आहे. यात भारताच्या आयातीचा वाटा हा त्रेसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्स इतका आहे, तर निर्यातीवर चार पॉईंट आठ आठ अब्ज डॉलर आहे. म्हणजे मुख्य आयात वस्तू म्हणजेच काय, तर भारत रशियाकडून कच्चे तेल खरेदी करतो. खत, खनिज, यंत्रसामग्री आणि धातू इत्यादींचा समावेश आहे. निर्यातीमध्ये भारताकडून रशियाला निर्यात काय होतं, तर कृषी उत्पादनं जसे की तांदूळ, मासे, चहा, रसायने, औषधे आणि वस्त्र याच्यामध्ये सामील आहेत. रशियाकडून भारताने कच्च्या तेलाच्या आयात मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेली आहे. दोन हजार पंचवीसच्या जून महिन्यामध्ये ही आयात दोन पॉईंट झिरो आठ दशलक्ष बॅरल प्रतिदिन इतकी पोहोचली आहे, जी भारताच्या एकूण तेल आयातीच्या चाळीस टक्के आहे. दोन्ही देशांनी दोन हजार तीस पर्यंत द्विपक्षीय व्यापार शंभर अब्ज डॉलरपर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. गुंतवणुकीतही वाढ झाली असून भारताने रशियात सव्वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केलेली आहे, तर रशियाने भारतात तब्बल वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केलेली आहे. मुख्य तेल, गॅस आणि औषध आणि पायाभूत सुविधा क्षेत्रात हे संबंध विविध क्षेत्रात विविधीकरण करत आहेत, जसं की शिक्षण, विज्ञान आणि पर्यटन.
रशिया आणि भारत यांचे मैत्री आणि राजकीय संबंध हे अत्यंत चांगले आहेत. भारत आणि रशिया यांच्यातील मैत्री ही दीर्घकालीन विश्वासार्ह आहे. हे संबंध एकोणीसशे पन्नासच्या दशकापासून सुरू झाले आहेत, ज्यात सोव्हिएत युनियनने काश्मीर मुद्द्यावर भारताला संयुक्त राष्ट्रात पाठिंबा दिला होता. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये इंडो सोव्हिएत ट्रिटी म्हणजे Treaty of Peace, Friendship and Cooperation हा करार झाला, जो युद्धकाळात भारताला मदत करणारा ठरला. दोन हजारमध्ये Declaration on India Russia Strategic Partnership करार झाला, जो दोन हजार दहामध्ये स्पेशल प्रिव्हिलेज स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपमध्ये अपग्रेड झाला. हे संबंध राजकीय, सुरक्षा, संरक्षण, व्यापार आणि सांस्कृतिक क्षेत्रात मजबूत करत आहेत. वार्षिक शिखर परिषद, दोन प्लस दोन म्हणजे टू प्लस टू डायलॉग, परराष्ट्र आणि संरक्षण मंत्री यासारख्या यंत्रणांद्वारे हे संबंध सातत्यानं जास्तीत जास्त मजबूत होत आहेत. रशियाने भारताच्या काश्मीर मुद्द्यावर नेहमी भारताला पाठबळ दिलेलं आहे आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत कायम सदस्यत्वाला मागणीला सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी हे संबंध जागतिक राजकारणातील एक स्थिर घटक म्हटले आहे. संरक्षण खरेदी आणि सहकार्य. रशिया भारताचा प्रमुख संरक्षण भागीदार आहे, जो भारताच्या परदेशी लष्करी आयातीच्या साठ टक्के भाग पुरवतो. मुख्य संरक्षण करार आणि खरेदी यात समाविष्ट आहेत. ब्रह्मोस क्रूज मिसाईल संयुक्त विकास आणि उत्पादन म्हणजेच A K two zero three assault rifle Make in India अंतर्गत भारतात उत्पादन होतं. एस फोर हंड्रेड, ज्याची चर्चा आताच भारताने मिशन सिंदूर जे लॉन्च केलं त्यावेळेस या एस फोर फोर हंड्रेड मिसाईलची चर्चा भारतामध्ये खूप जास्त झाली होती. ते मिसाईल सुद्धा म्हणजे डिफेन्स सिस्टीम जी आहे ती सुद्धा भारताला रशियाकडून मिळते. या डिफेन्स सिस्टीमचा जो करार आहे तो पाच पॉईंट त्रेचाळीस अब्ज डॉलरचा करार आहे, ज्याचे पाच युनिट्स भारताने खरेदी केलेली आहेत. यामध्ये इतर प्रमुख खरेदी म्हणजेच काय तर T nineteen tank, S U M K Y विमानं आणि MiG twenty nine fighter jet किंवा कोमोओ थर्टी वन हेलिकॉप्टर आणि I N S Vikramaditya aircraft carrier. दोन्ही देश संयुक्त उत्पादन आणि तंत्रज्ञान हस्तांतरित करत आहेत. अमेरिकेकडून ज्यावेळेस भारत शस्त्र घेतो त्यावेळेस फक्त तो शस्त्र घेतो, कुठलंही तंत्रज्ञान भारताला मिळत नाही. परंतु रशियाच्या बाबतीत भारत ज्यावेळेस रशियाकडून एखादे शस्त्र खरेदी करतो त्यावेळेस तंत्रज्ञान हस्तांतरित करतो, ज्यात मेक इन इंडिया अंतर्गत स्पेशल पार्टचे उत्पादन सामील आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या करारानुसार हे सहकार्य शस्त्र खरेदी, संयुक्त विकास आणि विपणन यावर केंद्रित आहे. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली? अमेरिकेच्या पंचवीस टक्के टॅरिफमुळे भारतावर नेमके कुठले कुठले परिणाम होतील, तुम्हाला याबद्दल आणखी काय माहिती आहे हे यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कमेंट करा आणि आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका.